मालवणी बांगड्याचे तुकडे आपले फ्राय झालेले आहेत, चांगले छान. हा रस्सा आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तांदळाच्या पिठामध्ये अशी मच्छी डीप करायची. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला दाखवणार आहे मालवणी बांगड्याची रेसिपी. ते कटिंग करून आणलेलं आहे, 3-4 पाण्याने धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. त्याचे आता मॅरिनेशन करायचं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घ्यायचा आहे, त्यामध्ये रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, आमची आता एक सिगरेट पेस्ट आहे, ती दाखवतो तुम्हाला. पेस्ट टाकून बनवणार आहे. एक चमच्याची पेस्ट घेतलेली आहे. मसाला घेतला आहे 1 चमचा, धना पावडर घेतले अर्धा चमचा, हळद घेतले अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मालवणी बांगड्याला व्यवस्थित लागून मसाले देऊया. 15 ते 20 मिनटं आपण ठेवूया ते. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे ते. अशा प्रकारे सर्व मच्छीना मसाला लावून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान मसाला लागलेला आहे. 15 ते 20 मिनिटं आपण ठेवूया आता. हे मालवणी बांगड्याचे डोके आहेत, त्याचा आता रस्सा करणार आहे. बघू शकता तुम्ही, असं कटिंग करून आणलेले आहेत. रस्सा घालण्यासाठी इकडे कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे 2 पल्या. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये ॲड केले लसूण, चांगले फ्राय करून घ्यायचे लसूण पण. आता कांदा ॲड करायचा आहे, कांदा पण ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन फ्राय झालेला आहे, त्यामध्ये ॲड करायचा आहे टॅमॅटो. एक टॅमॅटो घेतला आहे, तो ॲड करायचा आहे.
टोमॅटो पण सॉफ्ट फ्राय करून घ्यायचा आहे. हा ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे, त्यामध्ये ॲड करायचा आहे. अशा प्रकारे ॲड करायचा आहे. चांगला फ्राय करून घेऊया. मालवणी बांगड्यासाठी ओल्या खोबऱ्याचंच वाटण वापरा, चव चांगली छान येते. कांदा पण आपला चांगला फ्राय झालेला आहे, टोमॅटो पण फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता आपले घरगुती मसाले टाकायचे आहेत. 1.5 चमचा मालवणी मसाला आहे, त्यामध्ये धना पावडर ॲड करायची आहे 1 चमचा, पाव चमचा हळद ॲड करायची आहे. मसाले पण चांगले फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून रश्श्याला चांगला कलर येईल. मसाले चांगले तेलामध्ये फ्राय केले की कलर चांगला येतो. रश्श्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे 1 ग्लास. ग्लास छोटा होता म्हणून थोडा आम्ही एक्स्ट्रा पाणी ॲड केलेलं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही पाणी ॲड करा. अशा प्रकारे बघा मस्त रश्श्याला कलर पण आलेला आहे. रश्श्याला आपल्या उकली आलेली आहे, बघू शकता तुम्ही किती मस्त उकली आले. त्यामध्ये आपले मच्छीचे डोके आहेत ते ॲड करायचे आहेत. अशा प्रकारे ते मगाशी का नाही टाकले कारण का ते डोके लगेच शिजतात, ते पूर्ण रश्श्यामध्ये हे होऊन जाईल, काटे होऊन जातील, त्यामुळं मगाशी टाकले नाही. असे ॲड केलेले आहेत. बघा चवीनुसार मीठ टाकायचं आहे 1 चमचा. थोडंसं रस्सा हलवून घेऊया. हे बघा रस्सा आपला शिजतोय अजून. त्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. अशा प्रकारे 5 ते 10 मिनटं ठेवूया अजून, 5 मिनटं. बघा मस्त मस्त आपला मालवणी बांगड्याचा रस्सा तयार आहे. मालवणी बांगड्याच्या तुकडे आपल्या मसाला लावून ठेवलेले आहे. 15 मिनटं झालेली आहेत, ते आता फ्राय करायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता लसूण टाकायचे आहे. त्यांनी चव चांगली येते कुठल्याही मच्छीला. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हालाही माहीत पडेल चव कशी लागते ती.
कोलंबी फ्राय करताना पण लसूण टाकू शकता. कुठलीही मच्छी फ्राय करताना लसूण ॲड करू शकता त्यामध्ये, तेलामध्ये. असं तेलामध्ये अलगद ठेवूया एक एक पीस. बघा अशा प्रकारे तेलामध्ये ठेवायचे आहे तव्यावरती मालवणी बांगड्याचे तुकडे. एका साईडने फ्राय झालेला आहे, आपल्याला आता पलटी करून घ्यायचा आहे, दुसऱ्या साईडने आता फ्राय करायचा आहे. बघा मस्त एका साईडने कडक फ्राय झालेला आहे, छान असं अलगद पलटी मारायचा आहे. मस्त कडक फ्राय झालेला आहे. तांदळाच्या पिठाने कडकच फ्राय होतं चांगलं छान. तुम्ही सुद्धा करून बघा. तुकडी आपली दुसऱ्या साईडने पलटी करून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त छान आपली मच्छी तयार झालेली आहे. हे मालवणी बांगड्याचे तुकडे लसूणमध्ये फ्राय केलेले आहेत आणि हा रस्सा बघू शकता मस्त आलाय. मालवणी बांगड्याचे तुकडे आपले फ्राय झालेले आहेत चांगले छान. हा रस्सा आहे, बघू शकता तुम्ही किती मस्त.